पुन्हा एकदा स्वागत. स्वच्छतेचं महत्त्व सगळ्यांना उमजावं, त्या दृष्टीनं सक्रिय प्रयत्न व्हावेत, हाच स्वच्छता ही सेवा या उपक्रमाचा उद्देश. देशभरात ही मोहीम राबवली जाते.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी दिलेला स्वच्छतेचा मंत्र प्रत्येकापर्यंत पोचवण्यासाठी 2014 सालापासून देशभरात स्वच्छता ही सेवा हे अभियान सुरू करण्यात आलं.
घर साफ है और बाहर भी है, स्वच्छता के रास्ते पे आगे ही बढ़े, आगे ही बढ़े.
गांव, गली, मोहल्ले, शहर सभी में स्वच्छता का त्योहार करें.
आता या अभियानाला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. या अभियानाअंतर्गत यंदाही 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवडा अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानात राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येत असून या कार्यक्रमामध्ये शासकीय अधिकारी, नेते त्यांच्यासह युवा वर्ग आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे.
इथे फक्त हे शिकायला भेटते आम्हाला की पूर्ण आपल्याला क्लीननेस ठेवायला पाहिजे. ते काही पण असू दे, आपले भारत आहे, आपल्याला क्लीननेस ठेवायलाच हवं फॉर our future generation. तर ते आपल्यासाठी चांगलं आहे आणि आपल्या पिढींसाठी सुद्धा चांगलं आहे ते.
सरकारने, शासनाने एक चांगला उपक्रम स्वच्छताचा राबवलेला आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी आणि गव्हर्नर साहेबांनी आम्हाला एक चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे की स्वच्छता कशी पाळायची. आम्हाला एक शपथही त्यांनी दिलेली आहे आणि म्हणून आता आम्ही एक बीच क्लिनिंग उपक्रम राबवतोय.
मुंबईचे 7 डिस्ट्रिक्ट्स म्हणून कोस्टल लाईन आहे 720 किलोमीटर. तर आता किती कचरा आणि हे फैलायला, त्यामुळे जीवजंतू सगळे मरायला आले आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मिळून आहे ना बीच क्लीनअप करायला पाहिजे मतलब. त्यामुळे आमच्या पुढच्या पिढीला पण आहे ना समुद्राचा आनंद भेटायला पाहिजे. मतलब अशा घाण जागेवरती आम्हाला मुलांना आहे ना रोग होऊ शकतो, ताप चढू शकतो. त्यामुळे बीच क्लीनअप हे लय जरुरी आहे.
ये ज्ञान भी है, अभियान भी है, भारत का ये सम्मान भी है. स्वच्छता का ध्वज लहराया, इसे लहराते बस जाना है.
ना थकना ना रुक जाना है और बाकी जो है संदेश ये ही.
इसे धर्म समझ अपनाना है, स्वच्छता स्वभाव अपनाना है.
इसे संस्कार में लाना है.
तसंच नुकतंच 21 सप्टेंबरला झालेल्या आंतरराष्ट्रीय किनारी स्वच्छता दिनानिमित्त मुंबई, पालघर, रत्नागिरी अशा वेगवेगळ्या जिल्ह्यात सामाजिक संस्था आणि नागरिकांनी किनारी स्वच्छता मोहिमा राबवल्या. या मोहिमांमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनीही सहभाग घेतला होता.
स्वच्छमेव जयते.
गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमाचा आजचा भाग इथे.